खालापूरमधील शाळा दुरुस्तीसाठी आमदार निरंजन डावखरेंना भाजपाचे साकडे. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांची खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव यांनी भेट घेत खालापूर तालुक्यातील मराठी शाळांची दुरुस्ती आणि या शाळांना अधिक प्रमाणात सुविधा मिळाव्यात यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा यासाठी निवेदन देत चर्चा केली. यावेळी आपण सर्व मिळून लवकरच या शाळांकडे विशेष लक्ष देऊ असे आश्वासन आमदार डावखरे यांनी दिले. विशेषतः ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांकडे दुर्लक्ष होत असल्याने विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात अनेक शाळांमध्ये पाण्याची समस्या भेडसावत असते. अशा शाळांना निधी उपलब्ध करून दिला तर मराठी तसेच ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थी अधिक प्रमाणात शिक्षण घेतील, यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा या संदर्भात चर्चा केली. यावेळी खालापूर तालुका मंडल अध्यक्ष सनी यादव, तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष नागेश पाटील, शहर अध्यक्ष दीपक जगताप, वाहतूक सेल अध्यक्ष हरिभाऊ जाधव, मोहन गाडगे यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.